चिथावणीखोर कारवाया जबाबदार असून भारतानं अत्यंत संयमानं आणि जबाबदारीने स्वसंरक्षणासाठी त्याला प्रत्युत्तर दिलं आहे. परराष्ट्र मंत्रालयाची माहिती. भारताविरोधात ड्रोनच्या मदतीने नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्याचं धोरण राबवणाऱ्या पाकिस्तानला भारतीय लष्कराचा दणका. जम्मूजवळ पाकिस्तानी ड्रोन प्रक्षेपण तळ उद्ध्वस्त. पाकिस्तानचा प्रत्येक हल्ला भारतीय सैन्याकडून निष्प्रभ. पाकिस्तानी रेंजर्स आणि चौक्या केल्या उद्ध्वस्त. पाकिस्तानकडून आजही अनेक ठिकाणी निष्फळ ड्रोन हल्ले. जम्मू काश्मीरमधील बारामुल्लापासून भुजपर्यंत नियंत्रण रेषेवर 26 ठिकाणी आढळले ड्रोन, करण्यात आले नष्ट. नागरी वस्त्यांबरोबरच धार्मिक स्थानांवरही हल्ला करण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न. जम्मूमध्ये शंभू मंदिर परिसरात नाकाबंदी. पंतप्रधानांनी संरक्षण मंत्री आणि सैन्यदल प्रमुखांसोबत उच्चस्तरीय बैठकीत देशाच्या सुरक्षा व्यवस्थेचा पुन्हा एकदा घेतला आढावा. नियंत्रण रेषेवर लष्करी कारवाई सुरू असतानाही पाकिस्ताननं नागरी हवाई वाहतूक सुरू ठेवून आपल्याच नागरिकांचा ढालीसारखा वापर केला. भारताचं मात्र मानवी आणि संयमी प्रत्युत्तर. आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास बँकिंग आणि इतर वित्तीय संस्थांनी सज्ज राहावं. डिजिटल आणि प्रत्यक्ष वित्तीय सेवा सुरळीत ठेवण्याचे निर्मला सीतारामन यांचे निर्देश. संरक्षण कारवाया आणि सुरक्षा दलांच्या हालचालींचं थेट प्रसारण किंवा वृत्तांकन टाळण्याच्या संरक्षण मंत्रालयाच्या प्रसारमाध्यमं, डिजिटल मंच आणि पत्रकारांना सूचना. आणि बिहारमध्ये सुरू असलेल्या 7व्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत तब्बल 66 पदकं पटकावत महाराष्ट्र पदक तालिकेत पहिल्या स्थानी कायम. नमस्कार. 11च्या बातमीपत्रात मी आदिती पाटील आपलं स्वागत.